मुंबई येथील सर्वात मोठा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करणारी घाटकोपर येथील शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीने शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी ते घाटकोपर मुंबई असा शिवज्योत दौड कार्यक्रम आयोजित केला होता. अशी माहिती समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार प्रशांतजी बढे तसेच समितीचे सदस्य अजित खंडागळे यांनी दिली. समितीचे हे दहावे वर्ष असून सकाळी शिवनेरी गडावर शिवाईदेवीची ओटी भरून शिवज्योत प्रज्वलित केली गेली. त्यानंतर शिवनेरीच्या पायथ्याशी पाच रस्ता या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर अभिवादन व मान्यवरांच्या हस्ते शिवज्योतीचे स्वागत केले गेले. मुंबईमध्ये हेलिकॉप्टरने महाराजांच्या अश्वारूढ स्मारकावर पुष्पवृष्टी करणारे हे महाराष्ट्रातील पहिलेच मंडळ असून समितीच्या वतीने शिवचरित्र ज्ञान स्पर्धा राबवून मुंबईतील तब्बल साडेसहा हजार विद्यार्थ्यांनी विक्रमी सहभाग घेत स्पर्धा यशस्वी करणारे हे पहिलेच मंडळ ठरले आहे. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, उद्योजक जयसिंग शेठ परदेशी, देवेंद्र शेठ खिलारी, निलेशजी चतुर, जितेंद्र बिडवई, रमेश कोल्हे, पांडुरंग तोडकर, मोढवेदादा, प्रशांत केदारी तसेच मंडळाचे अध्यक्ष प्रशांतजी बढे, संदीप मगरे, अभिषेक पवार, अजित खंडागळे, अजय पाटील, अर्जुन घोलप, अजित तांबे, ओमकार घेवारी, प्रवीण वाणी, संभाजी नेर्लेकर, प्रशांत बोधले, राहुल माने, वैभव ठाकरे व समितीचे सर्व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
प्रमुख पाहुणे अ, लाभलेले आहेत. विशेष करून खूप त्यांनी प्रतीक्षा केली आपल्यासाठी. ते सत्यशील दादा शेरकर, आम्हाला नेहमी सहकार्य करणारे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन निलेश शेठ चतुर व जयसिंग शेठ परदेशी यांच्या मा यांच्या विनंतीवरून ते आज आपल्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल अ, त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी बरीचशी प्रतीक्षा, जवळजवळ एक दीड तास या ठिकाणी प्रतीक्षा केली. आपल्याला खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी. तर मी समितीतर्फे त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार करू इच्छितो. काही सत्कार सत्कार मूर्ती या ठिकाणी आहेत, त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार करत आहोत. प्रथम सत्यशील दादा यांचा सत्कार करतील अ, समितीचे अध्यक्ष प्रशांत बडे. आपणास विनंती आहे, आपण सत्यशील दादाचा या ठिकाणी छोटासा सत्कार करायचा.
प्रशांतजी या साईडला.
छत्रपती शिवाजी
एक सेकंड. रिफ्लेक्शन होते.
हर हर
छत्रपती संभाजी महाराज की.
हर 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 हर! तुमचा आमचा नाता काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.